वराळे गणातून संकेत शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा. वराळे गणातील सर्व माता भगिनींनी आयोजित ओझर गणपती व शिर्डी देवदर्शन यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यात्रेदरम्यान महिलांनी आनंद लुटत देवदर्शन घेतले. या यात्रेच्या निमित्ताने माता भगिनींच्या मुखातून एकच आवाज घुमला, तो म्हणजे संकेत शिंदे हेच आमचे उमेदवार. या घोषणेने संपूर्ण वराळे गणात संकेत शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गेल्या पाच वर्षापासून समाजकार्य, लोकसेवा आणि तरुणांच्या प्रश्नावर सातत्याने काम करणारे संकेत शिंदे हे तरुण, तडफदार आणि स्वच्छ प्रतिमेचे नेतृत्व म्हणून उदयास आले आहेत. त्यांच्या कार्यामुळे आणि लोकप्रियतेमुळे त्यांच्या उमेदवारीचे पारडे जड असल्याचे राजकीय वर्तुळामध्ये बोलले जात आहे. पंढरीचा वारकरी, पंचायत समितीचा मानकरी असा आवाज गावोगावी घुमत असून माता भगिनींचा श्रावणबाळ अशी नवी ओळख संकेत शिंदे यांनी निर्माण केली आहे. स्थानिक स्तरावर त्यांच्या उमेदवारीबाबत चर्चा रंगत असून अनेकांचा विश्वास आहे की वराळे गणातून संकेत शिंदे यांनाच उमेदवारी मिळेल, असा सर्वत्र माहोल सुद्धा दिसून येत आहे. वराळे गणात संकेत शिंदे यांच्या समर्थनाची लाट वाढत असून त्यांच्या नावाभोवती उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसत आहे. Maharashtra Live साठी दत्ता माळसकर, वडगाव मावळ.